तर नमस्कार म्हणजे कसे तुम्ही, मजेत ना? तर हा ब्लॉग एक स्पेशल ब्लॉग असणार आहे, म्हणजे इंटरेस्टिंग ब्लॉग पण असणार आहे, कारण की ह्या ब्लॉगमध्ये आपण ट्रेनचा प्रवास दाखवणार आहोत. आणि आज आहे चार नोव्हेंबर, तर आम्ही आज जाणार आहोत Mumbai ला, ठाण्याला ट्रेनने. ती पण ट्रेन असणार आहे एल टी टी मडगाव. आणि आता जे पुढचे काही ब्लॉग्स येणार आहेत ते they are going to be interesting. आणि त्यामागचं कारण असं आहे की माझ्या मामाचं लग्न आहे आणि त्यासाठी आम्ही चाललो आहे Mumbai ला. तर मी ट्राय करीन Mumbai मध्ये व्लॉग करायला लग्नाचा. आणि आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या एल टी टी मडगावचा पूर्ण ट्रेनचा प्रवास. आणि प्लीज व्हिडिओ कंटिन्यू बघा, पुढे बघा. आणि यामध्ये आपण ट्रेन कशी ते बघणार एल टी मडगाव. तर मंडळी, आता आम्ही आलो आहे स्टेशनवरती, कणकवली स्टेशन. आता इकडून आवाज येत असेल, तिकडे काहीतरी मोटर चालू आहे. आपण वर जाऊन बघूया स्टेशनवरती. गौरडा बघा स्टे स्टेशनवर मस्त आहे की गौरेडा आहे, गौरेडाच असेल ना.
स्टेशनवर ठेवलाय.
चला, आता आपण वर जाऊया. चला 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 चला. पप्पा गाडी पार्क करायला बाहेर गेलाय वाटतं, की आतमध्ये गेले कुठेतरी. तर आता आम्ही वर जातो आणि मावशीला फोन लावतो कुठे येते. थोडा बोजा पॅक केले नाही बघा, काय समजलंच नाही माणसानं. काहीतरी कर. ए ओ मावशी कुठे? कसं आहे, मजेत? इकडे बघ तरी, बघ तरी. रेडी टू चला जाऊया.
माझ्याकडे किती सामान आहे?
काय माहित कुठे आहे? हाय मावशी. हाय
पिशवी घे.
मामा. तर याच आमची गाडी आता सुटली आहे. मला वाटतं ऐकायला जात नसेल, आपण थोडा बघू. मंडळी, आमची ट्रेन सव्वा चार, चार दहाला सुटली. खरी टाईम होता सव्वा तीन, पण ती चार दहाला सुटली. आणि आम्ही पोचू थोड्या वेळात, दहा साडे दहापर्यंत आम्ही पोचू. आणि ट्रेनमध्ये मजा येते, फुल फॅमिली टाईम. वरती ते दोघं आहेत. आणि मी तुम्हाला आता दाखवते, ओळख करून द्यायची मे बी गरज नसेल, कारण मामाच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी बघितलेलं. तर आपण थोडाफार इंट्रोड्यूस करून देऊया. ओके, ही आहे माझी मावशी, पप्पी मावशी, भूमीची मम्मी, जिला आपण मागे मळवंगाच्या ब्लॉगमध्ये बघितलं ती. आणि ओम पण आलाय. ओम हाय कर. ओम नाही, तो अथर्व. हा ओम हाय कर, हाय कर. ओके. आणि माझी मम्मा तिथे बसली आहे, सर्वांना माहिती आहे. आणि आपण आज ट्रेनमध्ये बघणार आहोत काय काय मजा करतो ती.
मंडळी, आमची मावशी आहे ती भरपूर वर्षानंतर ट्रेनचा प्रवास परत करते.
हा.
तिला ट्रेनने यायला भीती वाटते. भीती वाटते म्हणजे मी असं नाही, पण ती लक्झरी रोज येते, लक्झरी ते टाकणार, तू सगळं टाकणार.
भीती म्हणून कट कर, कट कर.
आणि ओम आणि सगळे जरा बसले वरती.
काय भीती वाटते काय माझ्या येड्या?
टाकतलंय हा सगळा
की भरपूर वर्षांनी असं म्हण, भरपूर वर्षांनी व्हिडिओ केलाय आम्ही.
टाकतला. बोल बोल बोललो आम्ही, झालं आता हे फायनल टेक आहे, याच्यानंतर आणि कट नाही होणार. आता बोगद्यात लाईट नाही तर करू काय?
माझे डोळे दोन होते.
मे बी तुझा आवाज जात नसेल. ओम, मजा येते का? ओमचा पहिला प्रवास आहे.
होय, म्हणजे
थांब, ऐक घेत नाही, थांब जरा बोल
खूप वेळा लक्झरीने गेलाय, पण ट्रेनने पहिल्यांदा आहे.
बोल, इकडून बोल तू.
लय मस्त वाटतंय, मजा.
मजा
होय.
सगळ्यांनी या ना, काचीमध्ये या सगळ्यांनी या. आम्ही दरवेळी दरवेळी काय आम्ही तिघच प्रवासी असतो, पण यावेळी मावशी आणि आणि ती सगळी झोपली आहेत आता. तर बोला चालू का
Hi guys, welcome to my new vlog. How are you?
तो? Welcome to my new vlog बोलतोय ना. How are you?
कशी आहात मंडळी?
How are you?
कशी आहात?
एकदम मजेत. बस. आणि काय, आम्ही सकाळपासून सकाळपासून नाही, सॉरी सॉरी, हे पाय बाजू कर. हां, मी तो सांगते काहीच. आम्ही दुपारपासून आमची गाडी होती, अरे टेली बेटा, आमची गाडी होती सव्वा तीनची, ती सुटली चार वाजता, चार दहाला. आणि प्रवास एकदम मस्त चाललाय. पण काय होतंय, गाडीमध्ये पॅन्ट्री नाही, पॅन्ट्री आहे पण ते मे बी फक्त मेन कोर्स म्हणजे बिर्याणी आणि हेच बनवतात, बाकी काय बनवत नाही. मग फेरीवाले रत्नागिरी आणि आली की वडापाव आणि काय काय येतं चिपळूणमध्ये. पण दरवेळेस आपण काय बोलू शकत नाही की त्यांनी क्वालिटी चांगली असू शकते, पण विचार करून घ्या. आणि गाडीमध्ये पॅन्ट्री नसल्यामुळे, म्हणजे जे बनवत नसतील इकडे, त्यामुळे जी प्राईज असते बाहेरची ती पण वेगळी असते किंवा जास्त असते. आणि जे पण तुम्ही गाडीमध्ये घ्याल तरी एक्सपायरी चेक करून घ्या, कारण एक्सपायरी चेक करून घेणं is important. तो
आणि आणि डबा घेऊन या.
हा डबा घेऊन या म्हणून सांगतोय. डबा घेऊन आलो की कसं, या ट्रेनचा काही भरोसा नाही, कधी पण जाते, म्हणून आपला डबा असला आपल्याबरोबर की बेस्ट असतं.
Mandvi is best train.
आता तोंड मांडवी नाही, एल टी डी मडगाव आहे बाळा, मडगाव.
Mandvi is very good train.
हा, मांडवी मस्तच आहे, पण ही पण मस्तच आहे एल टी डी. हिचे ए सीचे क्लास आहेत ते खूप मस्त आहेत. आम्ही स्लीपरने पहिल्यांदा करतो, ए सीने दरवेळी करतो.
खोट खोट.
हे आपण स्लीपरने ए सीनेच करतो, खोटं काय त्याच्यात? ए सीने करत नाही एल टी टीच्या.
हा, दोनदा गेलो.
स्लीपरने हिने फर्स्ट टाइमच आहोत. मडगावच्या स्लीपरनेच जातो, पण हिचं हिने पहिल्यांदा गेलं. येस, ट्रेनचा प्रवास आपण टाकूया.
मजा येते.
आणि आज ना काल तुळशी लग्न असल्यामुळे गाडी एकदम खचाखच भरले, खचाखच भरले, टकाटक आहे, खचाखच भरले.
टकाटक आहे.
इथे पण तिथे पण भरपूर माणसं. तर आता बाय बाय, पण भेटूया नवीन काय आलं तर, किंवा आम्ही काय नवीन काहीतरी एक्सपेरिमेंट, काही विचित्र प्रकार केला, कारण की आम्ही मगासपासून फक्त आणि फक्त झोपलोय. आम्ही पिक्चर बघतोय, बस थोडंच चाललं, बाकी काय नाही. ते चालेल.
काळोख झालाय, एकदम काळोख झालाय बाहेर आणि काय दिसत नाही, पण मस्त वाटतंय.
नाही ना.
आणि जर सीट पाडली असती ना एकदम मजा आली असती यार. हे बघा, या विंडोमधून पण बघा पूर्ण काळोख झालाय. आणि ते आमची आता वाजले आहेत सहा सव्वा सात वाजले आहेत आणि आमची गाडी आली आहे. काय रे, चिपळूण सोडलं ना? चिपळूण सोडली आहे.
आणि लाईट
चुकून तो लिव्हर खेचलाच ना तू तर मग बघ फाईनच लावणार तुला.
फायनली लाईट आलेली आहे.
लाईट नको, हे झोपलेत
दोन हजार तीन हजार फाईन मारतले.
म्हणून लाईटच नाही चालू केलेली.
झोपलेत, लावा लावा
हे बघा, स्विच ऑफ.
बंद कर ते, मला काळोख दाखवायचं आहे.
ओम लाईट बंद कर.
ओके चला भेटूया थोड्या वेळानंतर. आपला कुठे आहे ते मंडळी?
पैसे वाढत.
आता चिपळूण आलंय. कुठे दाखवून दे मग बाहेर. चिपळूण आलंय. आता वाजले सात वीस, आम्ही पोचलोय चिपळूणला.
चिपळूणला.
आता आमची गाडी सुटणार आहे. जास्त वेळ नाही थांबली, कारण मला वाटतं रत्नागिरीला जास्त थांबली. आता ट्रेन चिपळूणवरून सुटली आहे. हा कॅमेरा खराब झालाय माझा. ठीक आहे,
Two thousand years later.
हा माझा फर्स्ट ब्लॉग असणार आहे ज्यामध्ये मी ट्रेन दाखवली. आता वडापाव घ्यायला गेलेत. आता गाडी सुटली, I don't know मिळेल की नाही मिळेल, पण ते वडापाव घ्यायला गेलेत. तर चिपळूण स्टेशन
पोरा
मस्त चकाचक आहे स्टेशन, एकदम खतरनाक बनवलं, व्हेरी नाईस. हे चिपळूण स्टेशन खूप मस्त आहे, म्हणजे कणकवलीपेक्षा पण बेस्ट आहे स्टेशन.
पैसे वसूल
मस्त लॉन्च आहे, एक्झिक्युटिव्ह लॉन्च.
संपले वडे संपले तिचे.
ओ शिट, तेव्हा मस्त.
करता.
हे कणकवलीमध्ये असं काय नाही, पण चिपळूणचं मस्त स्टेशन आहे.
अगं पण मी उठलं माझ्या लागेल तर वा लागेल.
स्टेशन खूप मस्त झालं आहे. येस, सुटली. काय मिळाला की नाही मिळाला वडापाव? तर आता आम्ही तिघं म्हणून ट्राय करणार आहोत.
काय
म्हणजे तुम्ही जेव्हा आपण ट्रेनने प्रवास करतो एक सॅनिटायझर ठेवा, कारण ते युजफुल असतं. जर जर आता जर मला पण थोडं दे.
आहे ना.
तर ओके मंडळी, ह्याच्या ह्या बिर्याणी बरोबर आपल्याला एक मँगो पिकलचं पॅकेट मिळाले.
हाय ते बघ, हाय थोडं.
ही आम्ही बिर्याणी घेतली आणि या बिर्याणीची प्राइस होती एकशे दहा रुपये. ओपन करो.
ती वरती वरती जायच्या बघूया आपण जाऊन. अरे देवा, ओम ओमने ओपन.
अरे हे काढ, एक मिनिट, एक मिनिट.
उलटा वाटल्याने वाटतं पाल्या.
उलट ना.
व्हेज आहे.
हो, व्हेज यामध्ये गाजर बिजर मस्त आहे, म्हणजे दिसतंय तरी मस्त.
या पुलाव आहे.
पुलाव किंवा बिर्याणी जे काय असेल ते आता तुम्ही टेस्ट करून सांगा पहिलं. मिक्स करा, नीट मिक्स कर ना.
फोडणीचं गाईज गाईज
मस्त मस्त चांगली आहे.
हे बघ, टेस्ट कर, कशी वाटली मावशी?
मस्त आहे.
असं असं हात ना. येस, आवडले त्याला. मला पण द्या एक घास. कुठं हा पोटात दुखत नाही तर.
तेव्हा दर गो ते बरं या.
चांगले नाही, खरं मस्त आहे.
बरी आहे पिंके ना. एक
तुम्ही पण घेऊ शकता. एकशे दहा रुपये वर. थोडी तिखट आहे, पण मला तिखट लागतं, पण चांगले आहे. मस्त बीट बीट घातलंय, गाजर बिजर मस्त घातलंय.
भूमी पिंके धर एक हे चमचा.
मस्त आहे, एक नंबर हा.
गोड.
बरी आहे.
हे लोणचं हवं असं काय नाही, तर एक्सपायरी मागे बघा आणिच वापरा. बाकी मस्त आहे. भेळ आले इथे. हे खालून शूट करत रे. एकच द्या,
तीस रुपये घ्या, तीस रुपये
एक द्या.
एकच द्या.
देतो. तीस रुपये सुट्टे घ्या फक्त.
सुट्टी काढ रे.
तुला भेल आहे घ्या.
एक दे, घे हे ओम घे. टेस्ट भेळ
टेस्ट करतोय. तू करतोस की पहिला.
करा. ओमला भरव.
आधी तू खा.
अरे भरव त्याला.
मग आधी पहिला
अरे भरवते का
हम्म, मस्त आहे.
आता तू?
लिंबू मिरची मस्त घातली ना, मस्त मस्त
मिक्स केलास नसेल.
मिक्स करा.
मस्त.
आता मला आ आ
हो, भेल भेल घेतलंय पोराने.
ते तिच्याच घेतो मी घेतो.
काय काय खाल्ले ते आता.
थांब थांब, मला मला करू
तर गाईस, मनस भेळ टेस्ट करायला दिली आहे, तर काय विचार सांगते बघूया आपण.
रिव्ह्यू काय ते बघूया.
हे तर झालं. तर काय झालं, आता नुकतीच ट्रेनमध्ये वेळ आलेली. आता वाजले साडेनऊ. आमचं पनवेल जवळ आलंय. आम्ही उतरणार खरं ठाण्यामध्ये, पण काय झालं नेमकं, भेळ आलेली आता आणि भेळ आणि ट्रेनचा प्रवास खूप गरजेचा आहे.
बाजरोम
गरजे म्हणजे ट्रेनमध्ये भेळ हवीच.
मग बसला.
ट्रेनच्या प्रवासात भेळ नसेल तर प्रवासाला मजा नसते. सो that's आम्ही भेळ घेतली. मी मगाशी क्लिप होती ते भेळेची होती. भेळ मस्त होती. तीस रुपये होती ना?
हम्म.
तीस रुपये होती. क्वांटिटी कमी होती पण ठीक होती. पण कशी वाटली रे भेळ?
पण त्याच्यात हे काय सांग, मी तुला हे आणतो,
मस्त.
सही होती.
काय काय होतं आणतो. चुरमुर होते, शेव होता आणि लिंबू होतं आणि कांदा टॅमॅटो आणि मग टॅमॅटो नव्हताच, कांदा होता आणि चिवडा होता जरासं बस.
कांदा टोमॅटो, बाकी काय नाही.
एवढीच होतं, पण बरी लागली ना?
बरी होती तशी.
मजा आली. ओमचा पहिला प्रवास आहे. ओम लागला इकडे. पहिला प्रवास आहे, काय नाही गेला.
काय लागला? हम्म.
पहिला प्रवास कसं वाटलो ट्रेनचो?
बरं वाटला.
बोर झाला?
नाही.
भूमीची आठवण येली?
कसे घेत मला काम.
असं दे व्हेरी नाईस. आम्ही भूमी तुला मिस केलंय. जर तू पण या व्हिडिओ मस्त मजा आली असती आम्हाला. पण आता असू दे, पुढच्या ट्रिपला जरूर तू येशील. ए बाबा तिकडे बसा रे. तर मंडळी तास काही नाही, मी हा व्हिडिओ करण्याचं कारण एवढंच होतं. आता ही क्लिप ही भेळ आलेली आणि भेळ घेणं इम्पॉर्टंट आणि भेळ चविष्ट पण निघाली.
आता आता भेट.
तर मंडळी आता वाजले साडे दहा आणि आपली गाडी पोहोचते पनवेलमध्ये.
आधी.
तर मंडळी आता आम्ही आलोय, पनवेल सोडलंय आता. जस्ट आता पोहोचू तासभर वेळामध्ये ठाण्याला. आता मी सगळे कपडे बॅग्स बाहेर खाली काढायचं काम चालू आहे, तर ते करतोय आता.
मावशी काय?
मित्रांनो, आम्ही काल रात्री पोचलो साडे अकरा वाजता आणि आम्ही घरी यायला आम्हाला बारा वाजले. आणि काल रात्री झाल्या कारणाने मी व्हिडिओ पूर्ण केला नाही, पण कालचा आमचा प्रवास एकदम बेस्ट झालेला. ट्रेन थोडीफार लेट होती, पण एवढा काही त्रास वाटला नाही ट्रेनमध्ये.
फॅनचा आवाज येत असतो.
आणि मला माहिती आहे आमचा फॅन चालू आहे म्हणून फॅनचा आवाज येत असेल, पण असू द्या. आता डेट फ डे फॉर वन आहे इकडे Mumbai मध्ये. आणि जर मी केला ब्लॉग तर बघू, आणि हा व्हिडिओ येईल एक दोन दिवसामध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.